INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून पक्षप्रवक्ते सोनू पवार यांच्या माध्यमातून पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. सदर पत्रकार परिषदेला वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष नरेश गायकवाड, सरचिटणीस दिलीप सोनकांबळे तसेच संभाजी ब्रिगेड शहराध्यक्ष सुनील अहिरे आदींनी विशेष उपस्थिती लावली. आगामी येणाऱ्या अंबरनाथ नगर परिषदेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने वंचित बहुजन आघाडी या संपूर्ण जागा लढवणार असल्याचे त्यांनी स्पष्ट करताना नगराध्यक्षपदाचा उमेदवार लवकरच जाहीर करणार असल्याचे पक्षप्रवक्ते सोनू पवार यांनी स्पष्ट केले. तसेच महाविकास आघाडीच्या माध्यमातून ते चार जागांचे आमिष दाखवीत वंचित बहुजन आघाडीचे बोळवण करण्याबाबतची अपमानास्पद वागणी अन्यायकारक असून लवकरच वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून पक्षाचे सर्वोच्च नेतृत्व बाळासाहेब आंबेडकर तसेच सुजित आंबेडकर यांच्या जाहीर सभा लावीत पक्षाची ताकद दाखवून देऊ असा टोला देखील यावेळेस पक्षप्रवक्ते सोनू पवार यांनी महाविकास आघाडीला दिला. Bureau report, India Times News.
सगळ्यांना जय भीम, जय संविधान. आमचे ठाणे जिल्हा अध्यक्ष मनोज यांच्या आदेशानुसार आणि त्यांच्या ह्याच्यानुसार सगळ्यांनी आता पक्षाकडनं आम्ही वंचित बहुजन आघाडी अंबरनाथ शहराची सगळी जागा लढवत आहे. नगराध्यक्षासाठी पण आम्ही आमचा उमेदवार देत आहे. येणाऱ्या काळामध्ये जे वंचितावरती इथे घोर अन्याय झालेला आणि जे दबवण्याचे इथं प्रयत्न केले गेले आहेत त्याला आम्ही नक्कीच वाचा फोडू आणि येणाऱ्या ताक येणाऱ्या दिवसामध्ये वंचितांची काय ताकद आहे या अंबरनाथ शहरामध्ये दाखवून देऊ. आणि जे इथे प्रस्थापित आणि घराणेशाही चालू आहे याला आम्ही मोडीस काढू. लोकांना कळलं पाहिजे की वंचित बहुजन आघाडी ही पूर्णपणे ताकदवर पक्ष आहे. मागच्या काळामध्ये थोडंफार इकडे आमच्या पक्षाकडून थोडं लक्ष नव्हतं इकडे, पण बाळासाहेबांचं अंबरनाथकडे यावेळी विशेष लक्ष असणार आहे. येणाऱ्या काळामध्ये त्यांची एक सभा पण इथे आयोजन आम्ही करत आहे. आणि जे पक्षांनी निर्णय घेतला आहे की अंबरनाथ नगर परिषदामध्ये सगळ्याच्या सगळ्या जागा लढून नगराध्यक्षासाठी पण आम्ही आमचा उमेदवार देत आहे. एवढंच बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
साहेब, अंबरनाथमध्ये एक सम
जय भीम, जय. हा, हे आमचं बोलणं चालू होतं त्यांच्याबरोबर. नरेश गायकवाड साहेब त्यांच्याशी बोलणं करत होते. टर्म्स अँड कंडिशन्स होते ते आम्हाला त्यांच्याबरोबर पटले नाहीये, त्या कारणाने आम्ही त्यांच्याबरोबर युती नाही करण्याचं ठरवलं आहे. बाकी जर आमचे ते टर्म्स अँड कंडिशन मानत असेल तर आम्ही आघाडी करू त्यांच्याबरोबर. आणि कारण बदलापूरमध्येही आमचा नगर उमेदवार देतोय, पण उबाठा त्यांच्या नगराध्यक्षाचा उमेदवार देत आहे, तर त्या कारणाने आम्ही तिकडे बदलापूरमध्ये त्यांच्याबरोबर आघाडी नाही करत आहोत.
आज सोळा तारीख आहे, अर्ज भरण्याची तारीख फक्त एक दिवस राहिला आहे.
हा, राईट.
मग अ, अजूनपर्यंत म्हणजे निश्चित नाही तुम्ही आघाडी करणार किंवा नाही का असं?
नाही, बघू ना, अजून तर म्हणजे वेळ अशी तर दिलेली तर आहेच, आपल्या हातात काय तसा वेळ राहिलेला नाहीये. वंचित बहुजन आघाडीने पूर्णपणे तयारी केली आहे. आमच्या सगळीकडे उमेदवारी रेडी आहे. आता जर इथले स्थानिक जे कमिटी आहे त्याच्यावर जर योग्य निर्णय घेत असेल आणि आमच्या मागण्या पूर्ण करत असेल तर त्यांच्याबरोबर आम्ही जाऊ शकतो.
नगराध्यक्षपदाचा उमेदवार कधी डिक्लेअर असतो सर? उद्या मुदत संपते, पण तुम्ही म्हणता नगराध्यक्षपद सुद्धा आम्ही लढवणार, मग तुम्ही कोण डिक्लेअर करणार आणि कधी डिक्लेअर करणार, कोण आहे, कोण असेल?
ते त्याच्यासाठी पण लवकरच आम्ही एक परत पत्रकार परिषद घेऊ आणि त्याच्यामध्ये आमचे सगळे उमेदवार सोबत आम्ही त्याच्यामध्ये प्रेझेंट करू. सगळे उमेदवार, नगराध्यक्षाचा जो उमेदवार आहे त्यांना सगळ्यांना आम्ही इथे प्रेझेंट करू.
म्हणजे तुमची अटी जर नाही मानल्या तर तुम्ही स्वबळावर लढणार एवढं निश्चित आहे.
हा, हो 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 आमच्या अटी शर्ती जर नाही मानत असेल तर आम्ही स्वबळावर लढू. आणि बघा कसं आहे, बा- बाळासाहेबांना मानणारा एक खूप मोठा वर्ग आहे आणि एखाद्या दगडाला जरी आम्ही आज तिकीट दिलं तो दगडही निवडून येईल बाळासाहेबांच्या नावाखाली.